आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं, दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीसचं. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मधील थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस पासून शासन निर्णय दिनांक पंधरा सात दोन हजार सतरा मधील आदेशानुसार थकीत देयके ऑनलाईन शालार्थ प्रणालीमध्ये सादर करण्याबाबत शासनाचे निर्देश आहेत. या संदर्भात विस्तृत सूचना संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आलेल्या आहेत. प्राप्त स्थितीत न्यायालयीन आदेशामुळे अदा करावयाच्या थकीत देयकाबाबत विविध कार्यालयाच्या स्तरावर अवमान याचिका दाखल झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने माननीय न्यायालयाच्या आदेशान्वये तसेच माननीय लोकायुक्त व माननीय उपलोकायुक्त यांच्या आदेशान्वये अदा करावयाची थकीत देयके महा I T Shalarth प्रणालीमार्फत थकीत देयके केवळ एक ते सहा वर्ष व सहा वर्षापेक्षा जास्त कालावधीचे प्रशासकीय मान्यता दिलेली न्यायालयीन प्रकरणे अदा करण्यासाठी शालार्थ प्रणालीवरील थकीत देयकाचा टॅब दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते पंचवीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी सुरू करण्यात येत आहे. संचालनालयाच्या संदर्भीय पत्र क्रमांक पाच नुसार ऑनलाईन थकीत देयके संचालनालयास सादर करावयाची प्रक्रिया राबविण्यात यावी. तसेच न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित थकीत देयके शाळा स्तरावरून अपलोड केल्यानंतर त्याची एक प्रत न्यायालयीन आदेशासह शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यामार्फत व विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाची तपासणी समिती यांच्या संयुक्त स्वाक्षरीच्या अहवालासह न्यायालयीन प्रकरणाच्या प्रपत्रासह संचालनालयास तातडीने ऑनलाईन व ऑफलाईन हार्ड कॉपी दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत संचालनालयास सादर करावी.
माननीय न्यायालयाचे आदेश, माननीय लोकायुक्त व माननीय उपलोकायुक्त यांच्या आदेश व विभागीय तपासणी समिती यांचे प्रपत्र जोडलेले नसल्यास थकीत देयके नामंजूर करण्यात येईल. सदर न्यायालयीन प्रकरणाशी निगडीत देयकासोबत खालीलप्रमाणे सुस्पष्ट वाचनीय कागदपत्रे अपलोड करावी. एक, मुख्याध्यापक यांचे कव्हरिंग लेटर विलंबाच्या सविस्तर खुलाशासह. दोन, प्रशासकीय मान्यता आदेश. तीन, मुख्याध्यापक यांनी सादर करावयाचा घटनाक्रम न्यायालयाच्या आदेशाचा निकालाचा स्पष्ट मजकूर नमूद करून शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीसह सादर करावे. चार, न्यायालयीन आदेश निकाल. पाच, देयकाचा कालावधी व फरक तक्ता आणि सहा, देयकाबाबत मुख्याध्यापक यांचे हमीपत्र. असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. थकीत देयकाच्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. तेरा जून दोन हजार पंचवीसचं शिक्षण संचालनालयाचं हे पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.